विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील 5 वर्षात गंभीर गुन्हे दाखल असलेल्या विशाल पाटील टोळीला SANGLI, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आणि याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले. या टोळीविरोधात 2019 ते 2023 या कालावधीत खून, खुनाचा प्रयत्न, रिव्हॉल्व्हर घेऊन दहशत माजवणे यासह गंभीर गुन्हे दाखल आहेत. हद्दपार केलेल्यांमध्ये टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, वय वर्ष 24, राहणार शाहूनगर विटा, सदस्य अमरजीत अनिल क्षीरसागर, वय वर्ष 22, राहणार पाटील वस्ती विटा, शुभम महेश कोळी, वय वर्ष 25, राहणार कदमवाडा विटा, किसन राजेंद्र काळोखे, वय वर्ष 30, विजय राजेंद्र काळोखे, वय वर्ष 24, सागर देवेंद्र गायकवाड, वय वर्ष 27 आणि अमृत राजेंद्र काळोखे, वय वर्ष 24, चौघे राहणार विवेकानंद नगर विटा यांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विशाल पाटील या टोळीविरुद्ध सन 2019 ते 2023मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दहशत आणि दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणाऱ्या साहित्याची तसेच मोटरसायकल आणि इतर वस्तूंची चोरी करणे यांच्यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची टोळी कायदा जुमानत नसल्याने विटा पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना हद्दपारीची प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक घुगे यांनी सलग सुनावणी घेतली आणि त्यानुसार टोळीतील 7 जणांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55 मधील तरतुदीनुसार SANGLI, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपारीचे आदेश दिले आहेत. जिल्ह्यात गंभीर गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईनं नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी पोलीस अधीक्षकांनी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi.